नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत आपल्या उजव्या हाताची काही बोटं नसताना सुद्धा आपली स्वतःची रंगभूषा, वेशभूषा स्वतः करणारे दशावतारी कलावंत बाबली उर्फ सचिन धुरी, राहणारे वाडी वरवडे, हे सध्या वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळ तेंडोली या नाट्यमंडळात कार्यरत आहेत आणि स्त्री पात्र भूमिका उत्तमरित्या साकारत आहेत. एका कारखान्यामध्ये काम करत असताना त्यांनी आपल्या उजव्या हाताची बोटं गमावली, पण आलेल्या परिस्थितीवर मात करत त्यांनी आपली ही दशावतारी कला जोपासण्याचा निर्णय घेतला. दशावतारी कलेमध्ये स्वतःची रंगभूषा, वेशभूषा ही स्वतःच करावी लागते, हे या कलेचं वैशिष्ट्य आहे आणि ते जोपासण्याचं काम आपल्या व्यंगावर मात करत श्री सचिन धुरी यांनी केलं. ही किमया आहे रंगदेवतेची, ही किमया आहे पेटाऱ्यातील गणपतीची, ही किमया आहे दशावतारावर प्रेम करणाऱ्या तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांची. कला ही अशीच असते. कला ही आपल्याला जीवन जगायला शिकवते. परिस्थिती कोणतीही असू द्या, त्यावर मात करून धीटपणे उभं राहायला शिकवते, ती असते दशावतारी कला. जय श्रीराम, जय दशावतार. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत आपल्या उजव्या हाताची काही बोटं नसताना सुद्धा आपली स्वतःची रंगभूषा, वेशभूषा स्वतः करणारे दशावतारी कलावंत बाबली उर्फ सचिन धुरी, राहणारे वाडी वरवडे, हे सध्या वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळ तेंडोली या नाट्यमंडळात कार्यरत आहेत आणि स्त्री पात्र भूमिका उत्तमरित्या साकारत आहेत. एका कारखान्यामध्ये काम करत असताना त्यांनी आपल्या उजव्या हाताची बोटं गमावली, पण आलेल्या परिस्थितीवर मात करत त्यांनी आपली ही दशावतारी कला जोपासण्याचा निर्णय घेतला. दशावतारी कलेमध्ये स्वतःची रंगभूषा, वेशभूषा.